कसे झाले आई?
एकदम मस्त.
आज बनवूया gluten free ज्वारीचे आप्पे. त्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा, त्यामध्ये घालूया 1 वाटी दही आणि लागेल तसं पाणी, साधारण 1.5 वाटी पाणी एवढं पुरेसं होतं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे appe इतके पौष्टिक आहेत ना, अगदी डायबेटिक पेशंटपासून ते लहान मुलांच्या डब्यापर्यंत तुम्ही सगळ्यांना हे देऊ शकता. एक 10 मिनिट रेस्ट करूया. त्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया पाव चमचा खाण्याचा सोडा. याला मस्तपैकी चुरचुरीत फोडणी करूया. गरम तेलामध्ये मोहरी, जिरं, तीळ, हळद, हिंग आणि कढीपत्ता घालायचा आणि मस्त याची चुरचुरीत फोडणी या पिठावर घालून घ्यायची. फोडणीमुळे ना ह्या आप्प्यांना खूप छान टेस्ट येते. डाएटवर असाल तर फोडणी नाही घातली तरी देखील चालेल. बिडाचं आप्पे पात्र इथे मी मस्त कडकडीत गरम करून घेतले. त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आणि हे जे आप्प्यांचं मिश्रण बनवलं आहे ना ते एक एक चमचा यामध्ये घालून घ्यायचं. झाकण ठेवून स्लो फ्लेमवर appe आपण मस्त खरपूस भाजून घेऊया. पहा काय सुंदर कलर आलाय. आता दुसऱ्या बाजूने पण आपण हे appe छान भाजून घेऊया. तर मुलांच्या डब्यासाठी ना अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर कमी वेळात कमी साहित्यात होणारे झटपट असे हे gluten free ज्वारीचे आप्पे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी मिमीज किचन मराठीला अजूनपर्यंत फॉलो केले नसेल तर लगेच फॉलो करा.